अफगाणिस्तानचा बेदानाचं दोन हजार तेवीसची आम्ही आकडेवारी काढली.
हम्म.
त्या आकडेवारीतून एक गोष्ट लक्षात आली की अफगाणिस्तानचं बेदाण्याचं दोन हजार तेवीसला उत्पादन आहे त्रेचाळीस हजार टनाचं
हम्म. बर.
आणि भारतात तर येतोय पंच्याहत्तर हजार टन.
पंच्याहत्तर हजार टन
मग हा बेदाना कस कुठून येतो आणि स्मगलिंगच्या मार्गे काय असं म्हणजे वरच्या पाकिस्तानचा काय म्हणतात बुंदेल बुंदेलखंडच का काय कुठला वरचा भाग आहे असा काश्मीरला लागूनचा, त्या भागातनं पाकव्याप्त काश्मीरमधून सुद्धा काय बेदाना येतो चोरीच्या मार्गानं, तो एक वीस पंचवीस हजार टन येतो.
येतो कुठून? हम्म. हा, पाकिस्तानच्या लागून असलेला येतो. पण मग याच्यावरती सरकारचं काहीच नियंत्रण नाहीये, काहीच नियंत्रण.
काहीच नियंत्रण नाही ह्याच्यावर, काहीच नियंत्रण नाही. आणि हा बेदाना अफगाणिस्तानचा आयात कर नाही, त्यामुळे चोरून आला काय सरळ आला काय, काहीच संबंध नाही त्याला,
कसा आला तो आता? पण आता हा जर बेदाणा येत असेल आपल्याकडे, अर्थात ज्यावेळेस सगळ्याच गोष्टी चुकून एखादी गोष्ट येत असते बेकायदेशीरपणे, त्याच्यामध्ये स्टँडर्ड नावाचा काही प्रकार नसतो, त्याची गुणवत्ता, त्याची तपासणी काहीच होत नाही.
काय नाही, काहीच काहीच नाही.
मग याचा त्या अर्थानं ग्राहकांना सुद्धा फटका आहे, म्हणजे ग्राहकांच्या जीवाशी सुद्धा खेळल्यासारखं आहे हे.
जीवाशी खेळतेतच. म्हणून तर आम्ही ही गोष्ट बाब लक्षात आल्यानंतर आम्ही काय केलं की ह्याची आकडेवारी काढली अफगाणिस्तानची.
हम्म, हम्म. हम्म.
अफगाणिस्तानमध्ये उत्पादनच एवढं नाही, बरं नुसतं अफगाणिस्तान सगळा बेदाना उत्पादन करून भारतालाच देतो का करून?
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातनं काय दुबईला जातो, नेदरलँडला जातो, युरोपला जातो. भारताच्या वाटणीला फक्त त्या देशात स्वतः देश कन्झम्पशन करतो. आणि पंधरा ते वीस हजार टन बेदाना भारतात लिगली अफगाणिस्तानचा, राहिलेला बेदाना पन्नास हजार ते पंचावन्न हजार टन कुठला येतो अफगाणिस्तानच्या नावाखाली.
येतो अफगाणिस्तान येतो. हम्म.
चायनाचा बेदाना पाकिस्तानमध्ये येतो आणि तिथल्या व्यापाऱ्यांची पाकिस्तानच्या आणि अफगाणिस्तानच्या काहीतरी व्यावहारिक साठवलोट आहे, मिलीभगत आहे, आणि तिथनं तो बेदाना तिथं अफगाणिस्तानच्या बॉक्समध्ये भरला जातो, त्यांची इनव्हॉइस केली जाते.
हम्म. हम्म. मिलीभगत आहे ते. हम्म.
कर नसल्यामुळे इनव्हॉइस काय कोणी देणार त्याला?
कोणी देणार?
आणि तो पाकिस्तानमधनं चीनचा बेदाना अफगाणिस्तानचा म्हणून आपल्याकडे येतो.
हम्म. आपल्याकडे येतो.
दुसरं इराक इराणचा बेदाना पण अफगाणिस्तानमध्ये येतो, तिथनं तो बेदाना भारतात येतो अफगाणिस्तानचा म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
असा बेदाना ह्यो पन्नास पंचावन्न हजार टन ह्या इतर देशांचा अफगाणिस्तानला आयात कर नसल्यामुळे त्या मार्गे येतो.
हम्म.
आणि त्याचा फटका सगळ्यात मोठा ह्या द्राक्ष शेतीला बसायला लागला. ही कधी लक्षात आलं? ही गेली अनेक वर्ष चालू आहे.
चालू आहे.
ज्या वेळेला भारत पाकिस्तान पहलगाम मॅटरमुळं युद्ध झालं आणि पाकिस्तानच्या बॉर्डर सगळ्या बंद झाल्या, अटारा बॉर्डर असेल किंवा आपली वाघा बॉर्डर असेल, बाय रोड, त्या सगळ्या बंद झाल्या.
बरोबर. वाढ
आणि बेदाना ते बंद झाल्यामुळं थांबला गेला आणि इकडं भारतातल्या बेदाण्याचा भाव वाढायला लागला.
वाढायला लागले.
म्हणजे ह्याच्यात आपल्या बेदाण्याचा भाव न वाढण्याची दहा वर्षातली कारणं काय ती तर ही ही त्या युद्धामुळं आमच्या लक्षात आलं. आणि मग आम्ही म्हणलो बाबा आपण आता ह्याला काहीतरी आंदोलनाच्या मार्गाने जाऊ, लोकां सरकारच्या निदर्शनास आणून देऊ, प्रशासनाच्या निदर्शनास आणून देऊ.
काउंटर केलं पाहिजे. मागच्या काही काळापासून या पद्धतीचं एक बेकायदा बे बेदाण्याची आयात होती आणि त्याचा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसतो. पण मूळ मुद्दा हा सुद्धा आहे की मग हा फटका नेमका किती मत कसा बसतो? कारण की पैशाच्या भाषेत किंवा टक्केवारीच्या भाषेत जर सांगितलं ना तर थोडंसं अजून ते सोप्या पद्धतीने आमच्या लक्षात येईल.
आता एक आणखी एक मुद्दा आपण सलग आहे म्हणून एक घेतो आणि मग त्याला आपण तुमच्या मुद्द्याला बोलू की हा बेदाना अफगाणिस्तानचा आयात कर लागला पाहिजे, त्यामुळं आपल्या उत्पादकाला दर वाढत नाही.
घ्या. हं. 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 हो.
सरकार माध्यमातून काय होत नाही लक्षात आल्यानंतर आम्ही कस्टमला आणि जी एस टी ऑफिसला आमचं निवेदन देऊन पत्र दिलं आहे की आम्ही बेदाना आयात लोक जी अफगाणिस्तानचा बेदाना आयात करतात तो बेदाना किंवा दुसऱ्या देशातनं जो बेदाना येत असेल त्या बेदाण्याला रेसिड्यू टेस्ट झाला पाहिजे
हं. हं. बरोबर.
इंडियन फूड सेफ्टी ॲक्टप्रमाणे, आणि हा रेसिड्यू टेस्ट झाल्याशिवाय पोर्टवरून भारतात विक्रीला येता कामा नये.
बरोबर.
हा एक भाग.
हं.
कस्टम अधिकाऱ्याने आमच्या कमिशनरने तिथनं बऱ्याच पोर्टला पण त्यांनी दिलं आणि आम्ही व्यापाऱ्यांची पण मिटिंग घेतली की ज्याचा संबंध असेल नसेल किंवा त्याचा कोणता रिलेटिव्ह असू शकतो. सांगलीत संघात मिटिंग घेतली आणि त्यांना पण सांगितलं की रेसिड्यू टेस्टमध्ये आम्ही हा बेदाना थांबवणार आहे, तुम्ही जर बेदाना आयात केला कोणी तर तो कदाचित रेसिड्यूच्या कारणास्तव बंदरावर अडकून पडेल किंवा मागं द्यावा लागेल, व्यापारी कुठला नुकसानीत येऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला पूर्वसूचना देतोय की आयात करू नका, कारण फूड सेफ्टी ॲक्टमध्ये अफगाणिस्तान हा पूर्णपणे शेती क्षेत्रात द्राक्षाच्या तर क्षेत्रा क्षेत्रात शेतकरी तिथला पूर्ण मागासलेला आहे.
ना. हं.
जगभरात जी औषधं बॅन आहेत
हं.
शेतीसाठी, ज्या निविष्ठा बॅन आहेत त्या त्या तिथं आज पण यूज केले जाते, त्यामुळं त्या तिथल्या शेतमालात शंभर टक्के रेसिड्यू आहे.
हं. अच्छा.
आजपर्यंत तुम्ही आणत होता ही तुमची मिलीभगत होती म्हणून येत होता, परंतु आता जर चुकून आत आला तर मला घटनेनं एक अधिकार दिलाय लोकशाहीत की त्याची तपासणी करून पुन्हा तुम्हाला जाब विचारायचा आणि तुमच्यावर गुन्हा दाखल करायचा, तेवढा मला घटनेनं अधिकार दिलाय आम्हाला शेतकऱ्यांना.
जाबीच्या
ही घडल. त्यामुळे कस्टम अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या पद्धतीनं वर पाठवलं, कारण आपण अडचणीत यायला नको. त्यामुळे पन्नास कंटेनर बेदाना होल्ड झाला, का तर ही धोका नको म्हणून.
धोका.
कालचं दोन दिवसापूर्वी सौदे तुमच्या ह्याच्यात गेले, म्हणजे दहा वीस रुपयानं चढ गेले, म्हणजे शेतकऱ्याला पैसे मिळायला लागले.
गेले. ओके. हं, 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 हं.
आता हा मुद्दा तुमचा की किती तोटा झाला, तर दीडशे ते एकशे सत्तर रुपये भाव होता किलोचा.
तोटा किती झाला? हां. हो.
त्या बेदाण्याचा चांगला बेदाणा अडीचशेच्या आसपास होता.
हो.
गेली दहा वर्षे झाली ही दीडशे एकशे तीस चाळीस रुपये होता.
परंतु पहलगाम मॅटरमुळं अटारा बॉर्डर त्या बंद झाल्या युद्धामुळं भारत पाकिस्तान, त्यावेळपासून दुप्पट रेट मिळाला, म्हणजे चारशे रुपये.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे लोकांचं उत्पादन जरी एकरी दोन टन जरी झालं तरी सुद्धा त्याला आपलं एकरी चार पाच लाख रुपये मिळायला लागले. ह्या आशेवर द्राक्ष बागायतदार बेदाना उत्पादक राहायला गेला, कारण त्याला खर्चच एवढा येतोय की त्याला एक लाख दीड लाख रुपये तरी शिल्लक राहायला पाहिजेत पर एकर.
बरोबर आहे. सर. हम्म.
ती पूर्वी राहतच नव्हतं मागल्या पाच वर्षात कोरोनापासून. तर ॲक्च्युली ती थोडंसं आत्ताच जरा
बरं चाललंय.
बरं चाललं असं वाटायला लागलं, तोपर्यंत ह्या अफवेनं नुकसान केलं.